चला, दोन्ही संघाचा अतिरिक्त खेळाडू प्लीज पाठवा. चला, दोन्ही संघाचे कर्णधार आपला अतिरिक्त प्रतिनिधी प्लीज मुख्य व्यासपीठावर पाठवायचा आहे. आणि पंचांना विनंती असेल सामन्याला त्वरित सुरुवात करायची आहे, कारण अद्याप आपल्याला खूप सामने पूर्ण करायचे आहेत. अकरा वाजून पंचावन्न मिनिटांचा अवधी झालाय. षटक क्रमांक एक, सचिन, पहिला चेंडू. पहिला चेंडू अगदी हलक्या हाताने खेळायचा प्रयत्न, निर्धाव चेंडूची होते सांगता. जणू काही या फलंदाजीसाठी पहिला चेंडू खेळण्यासाठी तयार नव्हते असं वाटलं फलंदाज आशिष. दुसऱ्या फेरीतील हा सामना मेन इन रेड त्यांच्या विरोधात men in yellow white. On साईडला फटका हवेत खेळलाय, क्षेत्ररक्षक चेंडूवर वेगाने गेलेत. शेवटच्या क्षणाला चेंडू हातातून निसटलाय आणि चेंडू अगदी पंच गोशांकी क्षेत्रामध्ये जातोय. वंडी एक धाव प्राप्त होईल. चेंडू हाताला लागल्यानंतर मात्र लॉंग लेग क्षेत्राच्या दिशेने लॉंग गोशांकी क्षेत्र. ज्या प्रकारचा फटका शेवटच्या क्षणाला असं वाटलं की द्विधा मनस्थितीमध्ये खेळलाय आणि क्रिकेटमध्ये तुम्ही फटका खेळत असताना तुम्हाला द्विधा मनस्थितीमध्ये जाऊन खेळणं मात्र धोक्याचं असतं, परंतु जीवदान प्राप्त झालंय. फलंदाज आशिष धावांचा श्री गणेशा होत असताना team Modakwadi. Lower full toss, bottom हँडचा चांगला वापर, लॉंग ऑन क्लिअर करून जाईल. आशिष यांच्या बॅटमधून येतोय नवलाई देवी चषक षटकार. सचिन यांचा टप्पा चुकला यावेळेला अगदी ह्या चेंडू पंचांच्या उजव्या दिशेने हाताळण्याचा प्रयत्न झाला. लोअर फुलटॉस यॉर्कर हाताळण्याचा प्रयत्न करण्याचा झाला जरूर. संघाची धावसंख्या धावफलकावर सात. पहिला चेंडू निर्धाव आल्यानंतर आशिष यांनी मात्र आता हात खोललेत. पहिल्या षटकामध्ये तुम्हाला मोठे फटकेबाजी करावी लागते, कारण क्षेत्ररक्षणाचे निर्बंध असतात. दोन क्षेत्ररक्षक तीस यार्ड वर्तुळाच्या बाहेर. ऑन साईडला अक्रॉस बॅटने खेळायचा प्रयत्न, चेंडू काहीसा खाली राहिला. फलंदाज देखील आपल्या हाताच्या हावभावाने स्पष्ट दाखवत आहेत की चेंडू खाली राहिला समजला नाहीये. चार चेंडूंचा खेळ झालाय, धावसंख्या सात.
सचिन हा चेंडू लॉफ्ट केलाय इनफिल्डच्या वरून एक्स्ट्रा कव्हर तिसऱ्या वर्तुळाच्या बाहेर अगदी चेंडूचा पाठलाग करतील. एक धाव पूर्ण केल्या, दुहेरीचा प्रयत्न झालाय. यशस्वीरित्या दोन धावा पूर्ण केल्या जातील. आशिष आणि प्रताप या दोन खेळाडूंच्या माध्यमातून या दोन धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या नऊ, nine on board, one to go. नऊ धावा धावफलकावर अगदी नोंद केल्यात. शेवटचा चेंडू पदराली त्याचा वापर, शरीरापासून दूर टाकलेला चेंडू, पंचांचा इशारा, योग्य चेंडू होते. पहिल्या षटकाची सांगता. पहिल्या षटकाखेर टीम मोडकवाडी बिनगडी बाद नऊ. संमिश्र प्रकारचं षटक सचिन यांनी हाताळलं. षटकार आला, एक दुहेरी धाव आली, एक गोशांकी स्वरूपात धाव आली, नऊ धावा खर्च केल्यात. षटक क्रमांक दोन साठी कर्णधाराने चेंडू सोपवलाय गोलंदाज प्रकाश. ऑन साईडला आपल्या ताकदीच्या जोरावर चेंडूला फेकून दिलाय. स्क्वेअर लेग डीप आहे तैनात, त्याच्या डोक्यावरून चेंडू जाईल सीमा पार. फलंदाज प्रताप यांच्या बॅट मधून येतोय उत्तुंग षटकार. पहिल्याच चेंडूवर स्वागत केलंय गोलंदाज प्रकाश यांचं या षटकाराने. अगदी गुड आफ्टरनून बोलणारा हा फटका कुणाल शेठ मात्रे. चौकार षटकार ज्या वेळेला येतात त्यावेळेला कुणाल शेठ यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळी स्माईल पाहायला मिळते, वेगळी चमक. संघाची धावसंख्या धावफलकावर पंधरा. अगदी दिवस रात्र प्रक्षेपणासाठी OM SAI M T C या हंगामामध्ये काम करत असताना लॉफ्ट करण्याचा प्रयत्न जरूर झाला, परंतु अगदी या शेवटच्या क्षणाला चेंडूने हलकीशी दिशा बदलली. लेग कटर प्रकारचा चेंडू, एक नॅचरल अँगल पाहायला मिळतो एका डावखुऱ्या गोलंदाजाला. शेवटच्या क्षणाला चेंडू पडल्यानंतर कट झाला, निर्धाव चेंडू. पदराने त्याचा वापर केलाय, कट केलाय, बॅकवर्ड पॉईंट तीस वर्तुळाच्या आतमध्ये एक धाव पूर्ण केली जाईल. एका धावेवर दोन्ही फलंदाज समाधान मानतील. या सिंगलने संघाची धावसंख्या धावफलकावर पंधरा. जनसेवा काळले, आपण जर आला असाल तर ते आपण रिपोर्टिंग करा प्लीज. जनसेवा काळले टीम.
बॅकफुटला जाऊन अगदी पंच केलाय, क्षेत्ररक्षक आहेत, झेल पकडला जाईल. चांगलं क्षेत्ररक्षण, ज्या प्रकारे सीमारेषा लगत अगदी चेंडूवर गेले, परंतु जो बॅलन्स होता, जो समतोल होता, तोल होता, तो मात्र अगदी योग्यरित्या सांभाळलाय. संघाची धावसंख्या धाव फलकावर सोळा. काका अगदी पुण्यावरून आगमन झालंय, welcome काका. अनुभवी खेळाडू आहेत आणि हा हंगाम काकांनी गाजवलाय. अगदी पुण्यावरून नवी मुंबईमध्ये आपल्या गावासाठी क्रिकेट खेळण्यासाठी काका सातत्याने येत असतात. फोर्टी प्लसचे खेळाडू, परंतु पुण्यावरून ते आलेत आणि पुण्यावरून आठवण आली की पुणेरी फलटण संघाने प्रो कबड्डी लीगमध्ये विजेतेपद फटकावलंय. काय सामना पाहायला मिळाला, आपला महाराष्ट्राचा खेळ, मातीतला खेळ प्रो कबड्डी, आणि या कबड्डीला देखील एक व्यावसायिक स्वरूप प्राप्त झालंय. एक चांगली बाब आहे खेळाडूंसाठी आणि क्रीडा रसिकांसाठी. नवीन फलंदाज अजित. अजित पहिला चेंडू अनोख्या पद्धतीने फटकवलाय. मिड विकेटला क्षेत्ररक्षक आहे तैनात. सलगच्या दुसऱ्या चेंडूवर दोन गडी बाद केलेत गोलंदाज प्रकाश यांनी मात्र संपूर्ण आपल्या संघाला प्रकाशमय करून टाकणारी दोन चेंडू हाताळलेत. फलंदाज अजित गोल्डन डकचा शिकार ठरलेत. फलंदाज बाद. सलगच्या दोन चेंडूवर दोन गडी बाद केलेत आणि इथे मात्र गोलंदाज यांनी ब्रेस पूर्ण केलाय. सलगच्या दोन चेंडूवर दोन गडी बाद करत असताना हॅट्रिकचा चेंडू प्रकाश, हॅट्रिकचा चेंडू स्लॉट मध्ये होता, पाठवून दिलाय प्लॉटच्या बाहेर. ह्यूज हिट मॅक्सिमम फलंदाज किशोर यांच्या बॅट मधून येतोय पहिल्याच चेंडूवर षटकार. षटकार आलाय. संघाची धावसंख्या धावफलकावर बावीस. ज्या प्रकारचा फटका सजवला फलंदाज प्रकाश यांनी, आणि आजच्या आधुनिक क्रिकेटमध्ये हे पाहायला मिळतं, हॅट्रिकचा चेंडू असू द्या अथवा पहिला चेंडू असू द्या, फलंदाज जातो मैदानात ते मध्ये फक्त बॅट फिरवण्यासाठी. पहिला चेंडू स्लॉटमध्ये असेल तर त्याला बाहेर फेकायचा अगदी मनसुबा स्पष्टपणे जाणवत असताना षटक क्रमांक दुसऱ्याची होते सांगता. प्रकाश यांच्या षटकामध्ये दोन गडी बाद केले, तेरा धावा खर्च केल्या. अंतिम षटक जय आलेत.
गणेश अनुते सर अगदी काल देखील समा गुणलेखन केलं आमच्या डाव्या बाजूला बसून. कुणाल शेठ म्हात्रे ज्या वेळेला बघतात ना त्यावेळेला कोणत्याही माणसावर दबाव येतो. आमच्याकडे जरी बघितलं तरी आम्ही देखील दबावात येतो अशी नजर, आणि या नजरेला नजर भिडवत असताना येतोय दर्जेदार षटकार. या षटकाराने संघाची धावसंख्या धावफलकावर जाऊन पोहोचले अठ्ठावीस. अगदी या नजरेला नजर आणि गौतमी पाटील यांचे एकदम मनापासून चाहते असलेले कुणाल शेठ म्हात्रे. अगदी दत्ता सर बोलतात भक्त भक्त असावं, आम्ही क्रिकेटचे भक्त, हे गौतमी पाटील यांचे भक्त. बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, चेंडू बॅटचा संपर्क नाही, धावचीची संधी असेल, अंडरआर्म थ्रो केलाय. तत्पूर्वी excellent running between the wicket, एक धाव जोडली जाईल. लॉफ्ट केलाय, स्ट्रेट डाऊन the ground, चेंडू हवेत, झेलची संधी. शेवटच्या क्षणाला सचिन यांनी चांगला झेल पकडलाय, फलंदाज बाद. काय झेल पकडलाय अगदी स्वतःच्या उजव्या बाजूला धावत जात असताना, परंतु प्रदीप का प्रदीप कानाकळे या खेळाडूने या आधीच्या सामन्यामध्ये एखादी झेल पकडला, जरूर ते सीमारेषा बाहेर गेले झेल पकडल्यानंतर, परंतु जो डाव्या हातामध्ये झेल पकडला तो देखील नेत्रदीपक झेल. कारण क्रिकेटमध्ये तुम्ही फलंदाजी करा, गोलंदाजी करा, चालतं, तुम्हाला प्रत्येक वेळेला फलंदाजी मिळेल गोलंदाजी मिळेल असं नसतं, परंतु तुम्हाला क्षेत्ररक्षण हे करावं लागतं, त्यामुळे तुम्हाला क्षेत्ररक्षणामध्ये एफर्ट्स टाकावे लागतात. नवीन फलंदाज दीपक, शॉर्ट जॅक डीपला स्क्वेअर लेग तैनात, एक धाव पूर्ण केली जाईल. या सिंगलवर समाधान मानतील दीपक. खातं उघडलं जात आहे दीपक यांचं. संघाची धावसंख्या तीस ला तीन. गुडलेंथला हिट झाल्यानंतर चेंडू थोडासा राईज झाला, फलंदाजाला सरप्राईज करून जात असताना डॉट बॉल. निर्धाव चेंडूचे होते सांगता. दोन पूर्णांक पाच चेंडूंचा खेळ झालाय. संघाची धावसंख्या धावफलकावर तीस ला तीन. शेवटचा चेंडू बॅटच्या अगदी या बॉटमला लागला, बॅकवर्ड पॉईंट चेंडूवर येतील. एक धाव पूर्ण केल्या, दुहेरीसाठी पलटलेत, दोन धावा पूर्ण केल्या, धावचीची संधी असेल. फलंदाज दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात, पंच दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात पंच, फलंदाज धावबाद.
दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात दत्ता बाद झालेत आणि माफ करा प्रताप बाद झालेत. या सिंगलने संघाची धावसंख्या धावफलकावर स्थिरावते एकतीस. बत्तीस धावांचं लक्ष असेल team Ghotil. Thirty two runs to win in eighteen balls team Ghotil. चला टीम मोडकवाडी आपण सज्ज राहा प्लीज, विनंती असेल टीम मोडकवाडी. नेक्स्ट मॅच नक्कीच चालू सामन्यातील विजयी संघ आणि त्यांच्या विरोधात विठ्ठलाई प्रतिष्ठान काळले हा संघ खेळत असताना आपण पाहू, कारण विठ्ठलाई प्रतिष्ठान काळले संघाने काल चांगल्या खेळाच्या जोरावर तिसऱ्या फेरीमध्ये प्रवेश केलाय आणि आजचा संघ कोणता असेल याची देखील उत्कंठा आपल्याला असेल, आतुरता असेल. चला पंच आपण सज्ज राहायचं आणि सामन्याला त्वरित सुरुवात करायची आहे. चला बत्तीस धावांचं लक्ष टीम मोडकवाडी प्लीज, आम्ही आपल्याला सातत्याने विनंती करतोय, आपण थोडंसं सहकार्य करा, वेळेचा अपव्यय टाळा आणि क्षेत्र. हॅलो चेक. बत्तीस धावांचं लक्ष, या लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी दोन सलामीचे फलंदाज रोहित आणि त्यांच्या साथीला शुभम. रोहित शुभम दोन सलामीचे फलंदाज. षटक क्रमांक एक गोलंदाजी मार्कवर सज्ज होतील.
चला टीम मोडकवाडी, आपला अतिरिक्त प्रतिनिधी कॉमेंट्री बॉक्समध्ये पाठवा. बत्तीस धावांचं लक्ष कशा प्रकारे पार केलं जाईल? या बत्तीस धावा रोखल्या जातील का? अगदी जे प्रेक्षक आमच्यासोबत जोडले आहेत, झाडाखाली बसून या स्पर्धेचा आनंद घेत आहेत, त्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आणि ही क्रिकेटची मजा असते आणि या निसर्गाची का आपण काळजी घ्यायला पाहिजे याचं उदाहरण दत्ता सर, की बघा ना, एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये झाडाखाली बसून आनंद घेत आहेत आणि या हे सुख तुम्ही पैशाने विकत घेऊ शकत नाहीये. आणि शिवा जाधव बॉस यांचं कौतुक करावं लागेल. पहिल्या चेंडूवर प्रेक्षकांचं स्वागत करणार येतोय दर्जेदार षटकार. धावांचा श्री गणेशा होत असताना आपण उल्लेख करत होतो की या झाडांचा, या सावलीचा पाटण क्रिकेट संघटनेचे संपूर्ण कमिटी, शिवा जाधव बॉस यांनी पुन्हा एकदा चेंडू जाईल one bounce over the rope, सीमा पार. रोहित हिट सारखी फलंदाजी करतायत. चौकार. या चौकाराने संघाची धावसंख्या धावफलकावर बारा. अगदी बॅडमिंटन फटका पाहायला मिळाला. पॉवर प्ले मध्ये फलंदाजी कशी करावी याचा प्रात्यक्षिक. पंच करण्याचा प्रयत्न, फटका फसलाय. बॅकवर्ड पॉइंट, चेंडू खाली, कोणती चुकी करत नाहीये फलंदाज रोहित. वैयक्तिक चार चेंडू बारा धावा केल्यानंतर बाद. पहिला धक्का टीम घोटील, पहिलं यश प्राप्त होत आहे मोडकवाडी संघाला. One of the best fielder in Patan tennis cricket यांच्या शुभ हस्ते हा सन्मान संपन्न होतोय. अक्रॉस the बॅटने अगदी झाडू फटका खेळायचा होता, जणू काही पहिल्या चेंडूवर झाडू मारण्याचा प्रयत्न झाला. निर्धाव चेंडूचे होते सांगता. हरिदास आलेत नवीन फलंदाज. लक्ष बत्तीस धावांचा आहे पहिल्या षटकात, अगदी सावध सुरुवात. हा शुभ सन्मान संपन्न होतोय संपूर्ण टीमचा. श्री गणेश क्रिकेट क्लब बॅकफुटला जाऊन कट केला, एक धाव प्राप्त होईल. ज्या दिशेला अगदी संतोष साळुंके साहेब यांचा कटआउट आहे, त्या कटआउटला मानवंदना देणारा हा चेंडू. पहिल्या षटकाची सांगता, पहिल्या षटकाअखेर संघाची धावसंख्या तेराला एक.
बत्तीस धावांचं लक्ष, धावा झाल्या तेरा, म्हणजेच काय तर बारा चेंडूमध्ये विजयासाठी धावा करायच्या आहेत एकोणीस. बारा चेंडू एकोणीसची गरज. दुसरं षटक घेऊन सज्ज झालेत गोलंदाज. पहिला चेंडू अक्रॉस the बॅटने अगदी फटका खेळायचा प्रयत्न. शरद दुसरं षटक घेऊन सज्ज झालेत. शरद अगदी इनकटर टाकण्याचा प्रयत्न, टॅप केलाय. मिड विकेट तीस आठ वर्तुळाच्या आतमध्ये एक धाव पूर्ण केली जाईल. या सिंगलने स्ट्राईक रोटेट होईल फलंदाज शुभम हरिदास यांच्या माध्यमातून संघाची धावसंख्या धावफलकावर चौदा. नेक्स्ट मॅच अगदी मोठी लढत पाहायला मिळेल. चौदा कट केलाय, बॅकवर्ड पॉईंटच्या डोक्यावरून चेंडू जाईल डीप एक्स्ट्रा कव्हर, डीप पॉईंटच्या दिशेने एक धाव पूर्ण केली आहे. दुहेरीचा कॉल होता परंतु आपल्या सहकार्याला मात्र थांबवलंय शेवटच्या क्षणाला. एक धाव धावसंख्येमध्ये ऍड होईल. Fifteen runs on score card. On साईडला क्रॉस बॅटेड फटका, सहा धावा देऊन जाईल का? Yes, it's a maximum. फलंदाज शुभम यांच्या बॅट मधून येतोय घणाघाती प्रहार, षटकार. काय दर्जेदार फटका पाहायला मिळाला. हाफ ट्रॅकर चेंडू, क्रॉस बॅटेड फटका. बॅट जरूर थोडीशी क्रॉस केली परंतु चेंडूला अगदी योग्य दिशेला पाठवला. एकवीस ट्वेंटी वन रन्स स्कोर बोर्डवर. बॅकफुटला जाऊन टॅप केलाय, बॉक्स क्रिकेटची आठवण करणारा फटका, एक्स्ट्रा कव्हर आहे डीपला, एक धाव पूर्ण केली जाईल. खराब क्षेत्ररक्षण होते, चुकी, जिथे धावा होती एक तिथे धावा दिल्यात मात्र चार. येतोय नवलाई देवी चषक चौकार. या चौकाराने संघाची धावसंख्या धाव फलकावर पंचवीस. सोडून दिलाय चेंडू डाऊन the leg side. पंच विनोद भगत सरांचा इशारा येतोय, व्हाईट बॉल. एक अतिरिक्त धाव धावसंख्येमध्ये जोडली जाईल. संघाची धावसंख्या धावफलकावर सव्वीस मध्ये अजून एक धाव जोडली जाईल. सत्तावीस सत्तावीस धावा धावफलकावरती अगदी झाल्यात. आणि मित्र म्हणेन टीम घोटील संघाचं काम सोपं करतायत हे गोलंदाज. अतिरिक्त धावा देऊन भेट स्वरूपात या धावा दिल्यात.
फटका हवेत केलाय, क्षेत्ररक्षक अगदी चेंडूला अडवण्याचा प्रयत्न, स्वतःला उंच उडी मारून अगदी चेंडूला आतमध्ये ढकललंय. पाच धावा निश्चितच वाचवल्यात या खेळाडूने. संघाची धावसंख्या दोन षटका अखेर अठ्ठावीस, सहा चेंडू, विजयासाठी धावांची आवश्यकता असेल चार. सहा चेंडू चार धावा, अद्याप सामना संपलेला नाहीये. टीम मोडकवाडी संघाला चमत्कार करावा लागेल. अजित आलेत, अजित चमत्कार करतील का? जर अजित यांनी चमत्कार केला तर मोडकवाडी संघ त्यांना नमस्कार करेल. परंतु समोर जर पाहिलं तर शुभम हरिदास आहेत, ते देखील त्याला चमत्कार करायला संधी देतील का याची देखील जाईल. फटका आलाय फलंदाज शुभम यांच्या बॅट मधून विजयी भव बोलणार हा येतोय षटकार. Well played team Ghotil, hard luck bad luck team Modakwadi. चला नेक्स्ट मॅच विठ्ठलवाडी प्रतिष्ठान, विठ्ठलाई प्रतिष्ठान काळले विपक्ष टीम घोटील. चला दोन्ही संघांना विनंती असेल आपण या प्लीज.